म्हसवड येथील मेरी माता रायफल शूटिंग क्लबमध्ये विजयादशमी व गांधी जयंती उत्साहात साजरी. संस्कृती जोपासण्याचं उत्तम उदाहरण घालून देत मेरी माता रायफल शूटिंग क्लबमध्ये विजयादशमी, खंडेनवमी आणि राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या जयंतीचं औचित्य साधून विविध उपक्रमांचं आयोजन करण्यात आले होते. हिंदू संस्कृतीनुसार विजयादशमी हा शुभ मुहूर्त मानला जातो. या निमित्तानं क्लबमधील वेगवेगळ्या शस्त्रांचं पूजन करून शस्त्रसज्जतेचे व पराक्रमाचं प्रतीक असलेल्या या परंपरेला उजाळा देण्यात आला. त्याचबरोबर राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून आदरांजली वाहण्यात आली. गांधीजींनी आपल्या देशासाठी केलेला त्याग, अहिंसेचा मार्ग आणि बलिदानाचं स्मरण उपस्थितांनी केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विद्यालयाचे प्राचार्य फादर सनू होते. यावेळी उपप्राचार्य जवळकोटी मॅडम, क्रीडा शिक्षक बंडोपंत लोखंडे, पत्रकार बांधव तसेच मोठ्या संख्येनं विद्यार्थी उपस्थित होते. प्राचार्य फादर सनू यांनी मार्गदर्शन करताना विजयादशमीचे सांस्कृतिक महत्त्व व गांधी जयंतीचं सामाजिक भान याबाबत सर्वांना प्रेरणादायी विचार मांडले. त्यांनी विद्यार्थ्यांना गांधीजींचं तत्त्वज्ञान आचरणात आणण्याचे तसेच परंपरागत संस्कृती जोपासण्याचं आवाहन केले. या कार्यक्रमामुळे संस्कृती संवर्धनाबरोबरच देशशक्ती, भक्ती, शिस्त आणि आदर्श मूल्यांचं संवर्धन करण्याचा संदेश विद्यार्थ्यांना मिळाला. प्रतिनिधी महेश कांबळेसह नागनाथ डोंबे, राजयोग 79 न्यूज, म्हसवड.